Dhadgaon तालुक्यात भेसळयुक्त दूध, मुदतबाह्य शीतपेय आणि पाण्याच्या बाटल्या विक्री करत असल्याची तक्रार धडगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय धडगाव येथे करण्यात आले. मुदतबाह्य शीतपेय आणि पाण्याच्या बाटल्या विकून धडगाव तालुक्यातील नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याचा आरोप देखील केला आहे. येत्या तीन दिवसात हा प्रकार बंद झाला नाही तर राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने आंदोलन करून रस्ता रोको करणार असल्याचा इशारा देखील तालुका प्रशासनाला दिला आहे.
आपला जळगाव तालुका दूध यो खराब आवतलो, એને પાણી બાટલી એ બી ખરાબ આવતલો. તેના પરેની એને કંપનીને ની નાવ રહીતલો ની કાંઈ રહીતલો ઓલો ખરાબ દૂધે આપણા જળગાવ તાલુકામાં દૂધ પાણી બાટલી કરને પેલ પી બાકી ટાઈમ दुई वार निवेदन આપ્યો તે तीन निवेदन काही ते अगल काही नाही કર્યો. जर एवी काही नाही ते अगला तीन दी लगण आम दहा अंत जर तीन दी लगण काही नाही करे ते आबो न कले काही बी कारवाई ओळू हुए.